श्री राम जय राम जय जय राम.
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 श्री राम राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
पुंडलिकावर हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान स्वामी महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
वळी किती वळी? 45 पूर्ण पॅरेग्राफ पूर्ण झालेला आहे.
देखता प्रदंड देखोनी प्रवाद मैथुन, मज नाही काम कामन श्रीराम चरण प्रसादे.
श्री गणेशाला वंदन, नाथ माऊलीच्या चरणी नतमस्तक. ऐकणारे सर्व श्रोते मंडळी, वाचक सूचक सर्व या ठिकाणी गुणवंत, ज्ञानवंत, तपोवंत यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान. नाथ माऊली ऐकणाऱ्या श्रोते मंडळीला परिहार देतात. कथा सुंदरकांडातील सुंदर असं वर्णन नाथ माऊलीने वर्णन केलेले आहे आणि प्रभू रामचंद्राचं चरित्र नाथ माऊली वर्णन करतात. आपल्यासारख्या पामराला त्याचं ज्ञान या ठिकाणी विश्लेषण नाथमाऊलीने केलं, म्हणून आपण या ठिकाणी नाम ऐकण्याचं, नाम घेण्याचं भाग्य या ठिकाणी आपल्याला नाथमाऊलीच्या कृपेनं प्राप्त झालेलं आहे. मग नाथमाऊली सांगतात, प्रभू रामचंद्र आणि सीतादेवी हे प्रकृती आणि पुरुष यांचा अवतार कार्य आहे आणि या अवतार कार्यामध्ये जे दुष्ट दुराचारी आणि त्यांचा नाश करण्यासाठी प्रकृती आणि पुरुष यांनी अवतार धारण केलाय आणि ते वनाला गेले. आपल्यासारखं सहज काय म्हणतो की कैकई मातेनं प्रभू रामचंद्राला वनाला पाठवलं, काय ती माता? परंतु प्रभू रामचंद्राने मातेला मागणी केली, माते तू तुझ्या पोटचे दोन मुलापेक्षा मला जीव लावतेस, त्याचं कारण काय? मग रामाने सांगितलं, रामाने विचारल्यानंतर माता बोलल्या, ए रामा, माझं खरोखरच तुझ्यावर प्रेम आहे. मग खरोखर प्रेम आहे ना, तर मी सांगितलेली गोष्ट ऐकशील का? निश्चित ऐकन, का नाही ऐकणार? मग त्या रामाने सांगितलं, माते मला वनाला पाठव आणि भरताला राज्यगादी. हे रामाने गुपित गोष्ट लहान बालक असताना, खेळत असताना, मांडीवर खेळताना कैकेयी मातेला सांगितलं. आपण फक्त वरकड पाहतो, अंतर्ज्ञान काय हे आपल्याला समजत नाही, काहीच नाही. आणि त्या मातेच्या शब्दावर मग मातेने विचार केला, हा जगाच्या नायकाचा शब्द आहे, त्या ठिकाणी माझं तोंड काळं झालं तरी चालेल, पण राम म्हणले याच्या बोलाला कलंक लागू द्यायचा नाही. मग मला कोणी किती बेकार म्हणू द्या चालेल, पण राम म्हणले ते कार्य मला करायचंय. असं त्या ठिकाणी मातेनं शब्द ऐकला आणि तेच त्या ठिकाणी आपल्या पतिदेवाला इंद्रदेवाच्या ठिकाणी युद्ध करताना वरदान प्राप्त दिलेलं होतं आणि ते वर दोन प्राप्त करून घेतले होते. मग कैकेयी मातेनं सांगितलं, आपल्याला सोपी आयडिया आहे, एका वरानं राम वनवासाला आणि दुसऱ्या वरानं माझा मुलगा गादीवर, हे दोन्ही साध्य होतंय, मग काही झालं तरी चालेल. आणि ते वरदान मागितले आणि ते प्रभू रामचंद्र दीनजनाचा उद्धार करण्यासाठी वनामध्ये गमन करतात. आणि शेवटी राम म्हणतात, माझ्या मातेचे उपकार आहेत आणि कैकेयी मातेनं माझ्यावर उपकार केले आणि त्याच्यामुळं हे जडमूड तृण असणारे सर्व सेवेकरी माझे वनामध्ये पडलेले होते, त्यांचा उद्धार करण्याचं भाग्य माझ्या कैकेयी मातेमुळं प्राप्त झालं. आणि आपल्यासारखे म्हणतात कैकेयी मातेमुळं वनाला जाण्याची पाळी रामाला आली, हे असा उलट भ्रम आहे. आणि आता या ठिकाणी स्त्री आहे आणि स्त्रीचं त्या ठिकाणी नग्न अवस्था आहे. नग्न अवस्था त्या ठिकाणी जरी बघितली तरी ज्याचं मन ढळत नाही तो विदेही झालाय, त्याला कशाचाही त्या ठिकाणी त्याग केलेला आहे. फक्त काय आहे? परमेश्वर. मग समोर जे दृष्टीला दिसतंय ते देव म्हणून पाहायचं. ज्याचं चित्त त्या ठिकाणी इधर उधर होत नाही तो परब्रह्म रूपाला प्राप्त होतो, असं नाथमाऊली बोलतात.
देखता परवरती अल्पही कामाची स्मृती, बांधिना ज्ञानाची चित्ती, श्री रघुपती प्रसादे.
प्रभू रामचंद्राचा प्रसाद आहे कोणता? जरी समोर दुसऱ्याची परस्त्री आहे आणि ती नग्न अवस्थेत जरी बघितली तरी माझं मन ढळत नाही. का ढळत नाही? माझ्या रामाची कृपा आहे, रामाचा प्रसाद आहे, म्हणून माझं मन ढळत नाही असं लक्ष्मण.
मारुतीराया त्या ठिकाणी म्हणतात. मग त्या ठिकाणी हनुमंतराया रामाचे नवविध भक्ती करणारे भक्त सेवक आहेत आणि त्या हनुमंतराया म्हणतात, मला या ठिकाणी ज्यानं जन्मताच स्त्रीचा अवयव बघितला नाही त्याला कशाची वासना होणार, ते हनुमंतराया बोलत आहे.
चिंता माझी कामाची वस्ती त्याने ते करिता श्री रघुभक्ती चित्त पावले चैतन स्थिती कामानिवरती सहजांची.
कशामुळे कामाची निवृत्ती झाली? माझं चित्त फक्त रामाची भक्ती करण्यामध्ये एकाग्र झालेलं आहे, मला बाकी कशाचं देणं घेणं नाही. ज्या वेळेस पितादेव पवन आणि पवनाने सांगितलं, हनुमंता अरे तुझं भाग्य थोर आहे, जगाचे नायक तुला प्राप्त झाले, मग हे तुझं जीवदान आहे का, ते रामाच्या सेवेसाठी त्यांच्या पायावर अर्पण कर. आणि हे शब्द पित्याचे ऐकले आणि रामाची सेवा करण्यामध्ये हनुमंतराया तत्पर झाले. मग हनुमंतराया म्हणतात, मला या रामाच्या सेवेमुळं माझं चित्त एकाग्र असल्यामुळं मला काम वासना अजिबात बाधा करत नाही.
जेवी अधिरता राती खेदित नक्षत्र लकलकिती ते ते उगवल्या गंबस्ती अस्ति पावती अवगाही.
काय अवस्था होते म्हणले, गगन आहे गगनात आणि गगनात चांदणं टिपूर पडलेलं असतंय आणि त्या ठिकाणी चंद्र आहे, तारे चकचक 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 चकाकी त्या ठिकाणी तयार होते. परंतु सकाळ हो द्या आणि सूर्याचे किरण पडू द्या, चांदणं दिसत नाही, चंद्र दिसत नाही, सगळे लोपतात. आणि तशी अवस्था म्हणले या रामाच्या कृपेनं माझी होते.
तेव्हा काम क्रोध लोभे चित्ती त्याने चित्ते करिता भक्ती राम प्रगटली सर्व भूती अवस्थी पावती काम क्रोध.
बघा हनुमंतराय म्हणले, काम क्रोध लोभ हे एका क्षणात बाजूला जातात. कुणाचे? एकाग्र चित्तानं जन भक्ती केली, जे राम रूपामध्ये मिलीन झाले, ज्यांना समोर दिसतंय ते राम दिसतंय, आपल्याला बघावं ते त्या ठिकाणी कसं आपली बुद्धीच चोराची म्हणून समोर चोर दिसतोय. चोर जशी दृष्टी असेल तसं दिसतंय, भक्ताला समोर देवच दिसतंय आणि आपल्यासारख्याला चोरच दिसतंय. मग जशी दृष्टी तशी त्या ठिकाणी प्रकृती दिसते. अशी अवस्था होते. माझ्या रामाच्या कृपेनं मला समोर जे दिसतंय ते माझे राम सोडून मला काहीच दिसत नाही, असं हनुमंतराय म्हणतात.
इंद्रिय प्रवता कमान मनाच्या पोटी स्त्री पुरुष भान सकळ कामाशी कारण, मनाची जाण बांधक.
बघा, मन कसं आहे म्हणजे बाधक आहे. अहो, मन कुठं जात नाही, एका क्षणामध्ये मन कुठंही जातंय परत येतंय. मनोवेग कशाला म्हणायचं? अहो, मुंबईला आताच जातंय आणि तिथला परिसर बघतय, एवढा वेग कुठाला? ते मनाचा वेग आहे. आणि ते मन काय करतं म्हणजे बाधक करतय. आपलं मन कुठं जात नाही. चांगल्याकडे गेलं चांगलं होतंय, वाईटाकडे गेलं वाईट होतंय. मग हे मनाचं काय अवस्था होते म्हणले, हे जे विकार आहेत, हे विकार त्या ठिकाणी मन जर पळालं तर हे विकार त्याच्या मागे पळतात. त्याच्यामुळं मन नाही ढळू दिलं ना, काहीच होत नाही. हनुमंत म्हणले, माझं मन एकाग्र राम भक्तीमध्ये, त्याच्यामुळं मला कोणताही विकार बाधा करू शकत नाही.
जेवी समुद्र जळी लवण कण, विरोण समुद्र होय आपण, तेवी करीत श्रीराम स्मरण, मनीची परिपूर्ण परब्रह्म.
हनुमंतरायांनी सांगितलं मनाची अवस्था कशी माझ्या. हनुमंत म्हणतात, जसं समुद्रामध्ये मीठ समुद्राच्या पाण्यामध्ये तयार होतं आणि ते गोणीमध्ये भरल्या जातं, तेच नेऊन समुद्रात टाकलं की ते पुन्हा समुद्रामध्ये विलीन होत आहे. मीठ कोणतं, पाणी कोणतं हे वेगळं होत नाही. आणि मिठाची आणि समुद्राच्या जलाची जशी अवस्था आहे म्हणले तशी आणि माझी रामाची होते, असं हनुमंत बोलतात.
मनाची मावळली मनोवृत्ती, स्त्री पुरुषांची एकांती, शोधित सीता सती, बांध चित्ती मज नाही.
बघा, हनुमंतराय म्हणले, माझ्या मनाची अवस्था काय झाली? जसं समुद्र आणि समुद्रातलं पाणी मीठ वेगळं नाही, तशी माझ्या मनाची वृत्ती झाली. मी जाऊन सीता बघितली, सीता किती सुंदर असू द्या, बाकी काही असू द्या, माझं मन किंचितही ढळणार नाही, असा आत्मविश्वास हनुमंतराय देतात.
मन मावळताची पायी, मी देहाचे जाल विदाई, आता नग्न स्त्रियांच्या ठाई, शोधीन वैदेही वैद्यत्वे.
बघा, हनुमंतरायांनी सांगितलं, माझं मन किंचितही इकडं तिकडं ढळमळू शकत नाही. फक्त कार्य काय करायचंय? माझ्या रामाची सेवा करायची आणि रामाच्या कार्यामध्ये आपलं आयुष्य घालवायचंय. मग मला किती जरी नग्न स्त्री आढळल्या, त्याच्यामध्ये सीतादेवी कोणती आहे ते शोधायचं कार्य माझ्या हाती रामाने दिलेलं आहे, तेच कार्य करील. मग हे कसे त्याचं मला घेणं देणं नाही. जगामध्ये कोण कसं वागतंय त्याचं काही घेणं देणं नाही. आपण चांगलं राहिलं पाहिजे, आपण चांगलं वागलं पाहिजे.
मग याच्यापेक्षा दुसरं काही नाही. दुसरं करताय म्हणून आपण करणं हे महापाप्याचं लक्षण आहे. हनुमंत म्हणले बाकीचं मला काहीच घेणं देणं नाही, मी ते कसं जरी समोरचं असलो तरी सीतादेवी त्याच्यामध्ये कोणती कशी हे फक्त माझं कार्य करणं काम आहे असं हनुमंत बोलतात.
नग्न देखता शुकर श्वान, पुरुषास नव्हे कम कमान. देवी देखता स्त्री पुरुष मैथुन, बांधक पण मज नाही.
बघा, हनुमंतराया म्हणले स्त्री आणि स्त्री बघितल्याच्या नंतर पुरुषाचं मन मोहित होतं आणि जर कुणाचं ज्याचं मन विचलित होतं, ज्याच्या मनावर जो ज्याचा त्याचा ताबा नसेल त्याचं मन इकडं तिकडं सैरावैरा पळतंय. माझं मन तसं पळणार नाही. जरी स्त्री पुरुषाचा संग जरी माझ्या नजरेनं बघितला तरी माझ्या मनामध्ये किंचितही बाधा येणार नाही असं हनुमंत बोलतात.
शास्त्रा घालिता नानांत, पुरुष नव्हे काम शक्त. देवी गीता येऊन अंत, काम कामार्थ मज नाही.
बघा, हनुमंतरायांनी सांगितलं ज्याच्या मनामध्ये काम वासना आहे त्यालाच त्या ठिकाणी बाधा होऊ शकते. माझ्या मनामध्ये काम हे अजिबात त्या ठिकाणी थारा कामाला मी देत नाही, विषयाला देत नाही. मग मला कोण बाधा करू शकल? काहीच होणार नाही. मी कुठं जरी जाऊन हिंडलो, कुठं जरी बसलो तरी माझ्याकडे कोणी बोट ठेवणार नाही. अशा पद्धतीचं माझं मन आहे असं हनुमंत बोलतात.
माशीवरी बैसला माशी, कामन पाहिजे कोणासी. देवी देखता मैथुनासी, शंका मनासी मज नाही.
बघा, हनुमंतरायाचं मन आणि हनुमंतरायाचे विचार नाथमाऊली आपल्याला सांगतात. आपण या संसार रूपी त्या ठिकाणी सागरामध्ये बुडलेलो आहोत. नाथमाऊलीने सांगितलं माशी माशी आणि माशीचं मैथुन काय आहे, जरी आपण नजरेनं बघितलं तरी त्याच्यामध्ये बाधकता येत नाही. तसं जसं माशीचा संघ बघितल्याच्या नंतर मनाची वृत्ती विचलित होत नाही, तशी स्त्री आणि पुरुषाचा विषय जरी बघितला तरी माझं मन बाधत नाही, माझं मन धावत नाही, पळत नाही असं हनुमंत बोलतात.
पाविजे सद्गुरूचा वचन अर्थ, त्याचा कामाचा समूळ घात. तो मज तुष्टला श्री रघुनाथ, काम कार्यार्थ मज नाही.
सांगितलं माझ्यावर तुष्टले, संतुष्ट झाले, आनंदित होऊन रामाने माझ्याकडे काम सोपवलंय. का सोपवलंय? माझी वृत्ती राम जाणतात. राम कुणाची नाही जाणत. ह्या चराचरामध्ये जे सजीव सृष्टी आहे, मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत कोण काय करतं हे राम सर्व जाणतात. मग हनुमंताची वृत्ती कशी हे रामाने जाणली, त्याच्यामुळे या कामाला मला लावलंय. माझं मन केसभर सुद्धा विंचितही त्या ठिकाणी इदर उदर होत नाही हे रामाने जाणलंय, म्हणून राम माझ्यावर प्रसन्न झाले आणि माझ्या हाती काम सोपवलंय असं हनुमंत बोलतात.
स्त्री चुकली सीता सती, ते शोधावी स्त्रिया प्रती, त्या स्त्रियांची देखता रती, कामस्मृती म्हणजे नाही.
बघा, नाथ माऊलीने वर्णन केलं, स्त्री कोणती स्त्री? प्रकृती स्त्री आणि हरवली आणि तिचा शोध स्त्रियामध्ये करायचा आहे. मग पतिव्रता आणि सर्व स्त्रिया याची तुलना होईल का? पतिव्रता पतिव्रताच राहणार, तशी सीतादेवी सीतादेवीच आहे. मग या बाकीच्या स्त्रियामध्ये सीतेचा शोध करायचा, सीता सापडून काढायची आहे. मग हिचा शोध करण्यासाठी रामानं माझ्यावर कार्य सोपवलंय, ते कार्य करण्यामध्ये मी तत्पर आहे. माझं मन विचलित होणार नाही. स्त्री बघितली तरी माझं मन ढळणार नाही. मग त्या सीतेचा शोध करण्याचं कार्य मी निश्चित करीन, करणार आहे. हे रामाने माझ्यावर सोपवलंय असं हनुमंतराय बोलतात.
स्त्री चुकली सीता सुंदरी, ते शोधता स्त्रिया माझारी, वांचून शोधिता शन सुकरी, श्रीराम नारी ते ते कैची.
बघा हनुमंत काय म्हणतात, स्त्री चुकली आणि ही स्त्री हुडकण्यासाठी स्त्रियामध्ये जावं लागल. कुत्र्यामध्ये डुकरामध्ये गेल्याच्या नंतर सीता सापडेल का? स्त्री सापडेल का? अहो संघ कोणाचा असावा? संगत कोणाची? स्त्रियापाशी स्त्री बसते, स्त्रियाच्या संगतीला स्त्री राहते. मग स्त्रियामध्ये न शोधता मी जर गेलो आणि डुकराच्या कळपात जाऊन सीता बघायला गेलो किंवा कुत्र्याच्या कळपात जाऊन बघायला गेलो, सीता मला त्या ठिकाणी सापडणार नाही. ती मनुष्यामध्ये ज्या ठिकाणी स्त्रियाचा मेळ असेल त्याच ठिकाणी सीता असेल असं हनुमंत बोलतात.
सीता चुकली यासाठी वना धावून या उठा उठी, शोधू जाता मृगांच्या ताटी, मूर्ख दृष्टी शोधक.
हनुमंतराय म्हणले सीता चुकली कुठं? वनामध्ये चुकली. वनातून हरण त्या ठिकाणी तिचं केलेलं आहे. मग त्या ठिकाणी जायचं आणि हरणाच्या कळपामध्ये जर सीतेचा शोध करायला गेलं तर मला सीता सापडणार नाही, असं एक एक तर्क हनुमंतराय त्या ठिकाणी मांडतात.
ते माझं नाही मूर्खपणा, सीता उदारत मी सज्ञान, शोधिन मी समस्त भुवन गोस्थाने स्त्रियांची.
हनुमंतरायांनी सांगितलं, हरणाच्या कळपामध्ये जाऊन सीता शोधणं, डुकराच्या कळपात जाऊन पाहणं आणि कुत्र्याच्या त्या ठिकाणी संगतीत जाऊन मी त्या ठिकाणी सीतेचा शोध करणं, इतका मी मूर्ख नाही. मला हे ज्ञान आहे आणि हे ज्ञान माझ्याकडे आहे म्हणूनच रामाने माझ्याकडे हे कार्य सोपवलेलं आहे. मी हे काम करीलच. आणि आता मग त्रिभुवन, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिन्ही अवस्थेमध्ये कुठं जरी, त्रिकालामध्ये कुठं जरी सीता असेल तरी तिचा शोध करून मी परत येईल, असं हनुमंतराया त्या ठिकाणी ठामपणे बोलतात.
मागे शोधले भुवन भुवन, आता शोधिन दुर्गस्थान. आयशा धरणी अंगावन उडे आपण हनुमंत.
हनुमंतरायाला त्या ठिकाणी आवेश आला, आवेश. हनुमंतराय म्हणले, आता इथून माग भुवन सगळे बघितले म्हणले, आता दुर्ग तपासायचे. आणि दुर्ग तपासत असताना सीता कुठं आहे, कुठं असल ह्याचा शोध करायचा आहे. त्या ठिकाणी अंगाला स्फुरण आलं आणि हनुमंतराया रामनाम मनामध्ये त्या ठिकाणी चिंतन करतात. कसं आपल्याला फक्त राम राम म्हणा म्हणलं तरी आपला आवाज निघत नाही, परंतु हनुमंतराया एकही क्षण, तिन्ही अवस्था आहे आणि तीन अवस्थेमध्ये एक क्षणही हनुमंतरायाच्या मुखातलं नामस्मरण बंद नाही. स्वप्नामध्ये नामस्मरण आहे, जागृतीमध्ये आणि सुसुप्तीमध्ये, तिन्ही अवस्थेमध्ये राम रूपामध्ये, राम नामामध्ये तल्लीन हनुमंतराय आहे. आणि ते हनुमंतराय आनंदित झाले. राम नामाचा गजर करून त्या ठिकाणी आवेश आला आणि उड्डाण करू लागले. काय करतात पुढे बोला.
हनुमान उडे पाया पण तवा देखिले इंद्रजित भवन. अंतर्गे रत्नी विराजमान तेज गगन लखलखित.
हनुमंतरायाने विचार केला, आता भवन त्या ठिकाणी आपल्याला शोधायचे, दुर्ग शोधायचे. आणि असा विचार करतात उड्या मारायला चालू केल्या आणि तेवढ्यामध्ये इंद्रजिताचं भवन त्या ठिकाणी पाहिलं. मग इंद्रदेवाचं जसं त्या ठिकाणी स्वर्ग आहे आणि स्वर्गासारखी त्या ठिकाणी उपमा इंद्रजिताच्या त्या महालामध्ये पाहिलेली आहे. पाहिल्याच्या नंतर तिथलं जे दृश्य आहे ते आश्चर्यचकित होण्यासारखं हनुमंताच्या दृष्टीला पडलं. हनुमंत काय करतात पुढं?
घरावरी घरा सुरी, घरावरी घरा कुसरी, उपरावरी उपरी, आटळिका त्वर त्वरी त्याही वैरी चंबा.